या मंचावर वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथे आलेले आहेत, वेगवेगळ्या पक्षाची लोक सुद्धा इथे आलेली आहेत आणि या सगळ्यांना वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश करायचा आहे. तर त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जगदीश घरत तसंच नासिर रशीद शेख यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे. दोघंच नाही आहेत, लक्षात घ्या, शेतकरी कामगार पक्षाचे फक्त दोघंच पक्ष प्रवेश करत नाहीयेत, तर त्यामध्ये जगदीश घरत, अविनाश अडांगळे, किरण दत्तात्रय ठाकरे, नासिर रशीद शेख, पवन निखाडे, राहुल चव्हाण, अमन मंगवना, विनय मोरे, दिनेश साळवे, अबुबाकर नाखवा, अरबाज शेख, शशिकांत वळकर, गणपत शेलार, सुशील मोरे, जितेंद्र कांबळे या सगळ्यांचा शेतकरी कामगार पक्षातून वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे.
त्याचा पण पक्षप्रवेश होत आहे. नाव
तसंच मुस्लिम समाजातले इथे बांधव आलेले आहेत आणि ते सुद्धा वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. तर त्यासाठी मोहम्मद फैजल शेख, शेख शहाबुद्दीन सिद्दीकी या दोघांना मी विनंती करते की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे.
तसंच खाटीक समाजातून सुद्धा इथे आलेले आहेत आणि त्यांचा सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. शमशुद्दीन मुमेन तसंच सरवर खान हे खाटीक समाजातून आलेले आहेत, त्यांचा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. तसंच मारवाडी समाजातले सुद्धा बांधव इथे या विचार मंचावर आलेले आहेत आणि त्यांच्यातर्फे सुद्धा मारवाडी समाजातले सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. मातंग समाज बघा, मातंग समाज सुद्धा इथे आलेला आहे आणि मातंग समाज सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहे. तसंच आदिवासी समाजातील सुद्धा इथे बांधव आलेले आहेत आणि आदिवासी समाजातून सुद्धा पक्ष प्रवेश होत आहे. त्यातले ॲडव्होकेट सुनील टोटावाड यांना विनंती करते की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. त्यांच्यासोबत संपत वळवी, बुडाजी बुरवाज, अमोल भालेकर, लक्ष्मण मुठे हे सगळे आदिवासी समाजातून आलेले आहेत आणि यांना सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश करायचा आहे. मारवाडी समाजातून सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्ष प्रवेश करायचा आहे. वेगवेगळ्या जाती धर्मातली लोक या वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. वंचित बहुजन आघाडीचा.